नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. कमीत कमी वेळात झटपट बनणारी ही भाजी आहे. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा करू शकतात. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ही भाजी ओळखली जाते. कुणी याला डांगर, कुणी काशीफळ असंही म्हणतं. तर असं हे दिसतं. तर ह्यावरचं जे हे सालीचा भाग आहे तो आपण चाकूच्या सहाय्याने काढून घ्यायचा आहे. हे साल न काढतासुद्धा बनवता येते ही भाजी, परंतु मी काढून घेत आहे त्याची साल आणि त्याचे बारीक तुकडे करून स्वच्छ धुवून घेणार आहे. तर एका खलबत्त्यामध्ये घेतलेल्या आहेत तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, तीन ते चार इंच अद्रक आणि थोडंसं जिरं. तर हे सर्व दरदरीतच असं कुटून घ्यायचं आहे, खूप काही जास्त बारीक करायचं नाही आहे. अशा पद्धतीने हे कुटून घेतलेलं आहे. कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये घेतलं आहे फोडणीसाठी थोडंसं तेल. तेल तापल्यावर टाकायचं आहे मोहरी, कढीपत्ता, चिमूटभर हिंग. आणि ही जी आपण लसूण आलं मिरचीची पेस्ट बनवली होती ती घालायची आहे. व्यवस्थित एक दोन मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. गॅसची मीडियम फ्लेम ठेवायची आहे. अर्धा चमचा घालायची आहे हळद. आणि लाल भोपळ्याचे हे जे आपण तुकडे करून घेतले होते ते घालायचे आहे आणि तेलामध्ये छान एक दोन मिनटं परतून घ्यायचे. ही सुकी भाजी करायची आहे म्हणून अगदी थोडं वाफ येण्यापुरतं हे अर्धी वाटी पाणी मी घातलं आहे. तीन ते चार मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. याला वाफवायला जास्त वेळ लागत नाही, लवकर शिजते. तीन चार मिनटानंतर झाकण उघडून बघूया. चवीपुरतं घालायचं आहे मीठ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी मी घालणार आहेत एक मोठा चमचा भरून शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून त्याची मिक्सरमधनं कूट करून घेतलेला आहे, पावडर करून घेतली आहे, ती घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडा गूळ यामध्ये घालायचा आहे, त्या त्याऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकतात, पण अगदी थोडासा गूळ घालायचा आहे. गुळाची चव लाल भोपळ्याच्या भाजीत खूप छान लागते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ही आपली लाल भोपळ्याची भाजी रेडी आहे. Thanks for watching.